नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण शिवणार आहोत छत्तीस छातीचे कुर्तीचे कटिंग. तर मैत्रिणींनो, छत्तीस छातीचा कुर्ती कटाई कटिंग करायचं आहे. तर कुर्तीची उंची आहे एक्केचाळीस इंच, एक्केचाळीस इंच. कुर्तीचं कमर आहे तेहतीस इंच आणि कुर्तीचं सीट घेर आहे एक्केचाळीस इंच. कुर्तीची उंची एक्केचाळीस आणि सीट घेर पण एक्केचाळीस इंच आहे. आणि कुर्तीचा गळा आहे, पुढील गळा व्ही गळा आहे, तो सहा इंचाचा आहे आणि पाठीमागे तीन इंचाचा गळा आहे. तर चला आपण कुर्तीचे मापे बघू. पण तर जर तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मैत्रिणींनो, आपण आता शोल्डरचं माप टाकून घेऊ. शोल्डरचे शोल्डरचे अर्धा घ्यायची. आता पाठीमागील गळा छोटा असल्यामुळे शोल्डरचे अर्धा घ्यायचे आणि इथे एक खून करून घ्यायची, नंतर खाली पण एक खून करून घ्यायची. हे शोल्डरचे अर्धा पंधरा इंच शोल्डर आहे, शोल्डरचे अर्धा साडेसात आणि इथं वरती पण एक खून करून घ्यायची अशी. आणि मोंडा घ्यायचा आहे आपल्याला, मोंडा पण साडेसात घ्यायचा आहे. तर छत्तीस छातीची कुर्ती आहे, तर नऊ छत्तीसचा चौथा भाग नऊ आणि शिलाई मार्जिन दोन इंच असं अकरा इंचावर मार्क करून घ्यायचं असं बरोबर. आणि कुर्तीची कमर उंची आहे साडेतेरा, साडेतेरा त्याच्यात अर्धा इंच घ्यायचं, चौदा इंच. आणि कुर्तीचा सीटचा कट, जो आपले कट असतो ना, तो एकवीस इंचावर आहे, तर साडे एकवीसवर एक मार्क करायचा. आता आपण इथे ही लाईन जॉईन करून घेऊ इथे. हां, आणि तेहतीसचा चौथा भाग सव्वा आठ, सव्वा आठ आणि त्याच्यात दोन इंच शिलाई मार्जिन म्हणजे सव्वा दहा. तर सव्वा दहावर एक खून करून घ्यायची. तर सीट घेराचं माप आहे एक्के एक्केचाळीस, तर एक्केचाळीसचा चौथा भाग सव्वा दहा आणि सीट घेरामध्ये फक्त दीडच इंच मिळवायचे, सीट घेरामध्ये दोन इंच मिळवायचे नाही. तर आपण आता इथे पावणे बारावर खून करून घेऊ एक अशी.
तर आता आपण ह्या लाईन जोडून घेऊ. ही इथे जोडायची, ही इथे जोडायची आणि खाली बॉटमला आपण साडेबारा इंच इथे घेऊ सध्या, म्हणजे बॉटमला हे अस्तरचा कपडा आहे आणि मेन फॅब्रिकवर आपण ते नंतर वाढवून घेणार आहोत. उंचीची कुर्तीची उंची अधिक दोन इंच घ्यायचं असतं, तर माझा हा अस्तरचा कपडा आहे, जेवढा आहे तेवढा मी इथे घेतलेला आहे. पावणे दोन मीटर कपडा घेतलेला आहे मी अस्तरचा, तो मी घेतलेला आहे इथे. तर आता आपण मोंढ्याचा आकार देऊन घेऊ. तर इथे आपण मोंढ्यापासून एक इंच मध्ये लाईन मारून घ्यायची आणि वरतून पुन्हा इथं वरती अर्धा इंच सोडून द्यायचं आणि मग लाईन ड्रॉ ड्रॉ करायची, कारण आपला शोल्डरमध्ये जाणार आहे अर्धा इंच. आणि इथे गळा रुंदी घ्यायची, तर गळा रुंदी आहे तीन इंच. तीन इंचापासून इकडे तिरकी एक लाईन मारून घ्यायची, म्हणजे आपला शोल्डर खाली उतारणार नाही ते कट करायला. अशा प्रकारे आता आपण मोंढ्याचा आकार देऊन घेऊ. अशा प्रकारे हा झाला आतील मोंढ्याचा आकार म्हणजे पुढचा, आणि हा झाला मागचा. सेम व्यवस्थित मापे बघून घ्यायची आणि नंतरच कुर्ती कटिंग करायला घ्यायची. आता इथे मी हे थोडंसं खालीवरती सारखं करून घेणार आहे कटिंग करता करता, तुम्ही ते आधी केलं तरी चालेल. मी मागचा आणि पुढचा दोन्ही भाग एकदमच कट करत आहे. तर इथे आपण छोटे छोटे नॉच मारून घेऊ, म्हणजे आपल्याला फिटिंग करताना जास्त प्रॉब्लेम नाही येणार, म्हणजे खालीवरती मागील आणि पुढील भाग खालीवरती होणार नाही.
अशा प्रकारे. आणि आता हा मागील भाग आधी काढून घ्यायचा, पुढील भाग लगेच काढायचा नाही आपल्याला. आणि आपण हा पाव इंचाचा जो आकार दिला होता तो कट करून घेऊ. आणि इथे नॉच मारून घेऊ. आता आपण पुढील भागाचा मुंड्याचा आकार काढून घेऊ. तर अशा प्रकारे आपला हा मागील आणि पुढील दोन्ही पण भाग रेडी झालेले आहे. आता आपण टक्स टाकून घेऊ पाठीवरले लगेच, म्हणजे खून करून ठेवू. बरोबर कमरेचा अर्धा घेऊन इथून मधोमध चार इंचावर एक खून करायची आणि नंतर तिथून वरती चार इंचावर आणि खाली पण चार इंचावर अशी एक खून करून घ्यायची. म्हणजे आपला आठ इंचाचा हा टक्स पॉईंट तयार होईल, पाठीवरचे टक्स. तर अशा प्रकारे आता आपण मेन फॅब्रिकवर सेम आता हे ठेवून हे हे ठेवून आता आपल्याला हे पूर्ण कटिंग करून घ्यायचे आहे. हे व्यवस्थित मागचा पुढचा भाग दोन्ही आता आपण मेन फॅब्रिकवर ठेवून, मेन फॅब्रिकवर उंची अधिक दोन इंच घ्यायचं आहे आणि बाकी सगळं जसंच्या तसं अर्धा अर्धा इंच मार्जिन सोडून अस्तरपासून आपल्याला कट करून घ्यायचा आहे.
तर अशा प्रकारे आता आपण हे.
कुर्तीचं कटिंग करून घेतलेलं आहे, मागचा आणि पुढचा भाग. हे बघा, आता इथे आपण शिलाई टाकून घेणार आहोत आणि व्ही गळा आणि पाठीमागे साडेतीन इंचाचा छोटा गळा आहे. आता.